दुसऱ्या पत्नीचा पतीच्या प्रॉपर्टीवर हक्क कितपत वैध? जाणून घ्या काय सांगतो कायदा. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. पतीच्या मालमत्तेवर पत्नीचा हक्क असतो हे आपल्याला ठाऊकच आहे. पण जर एखाद्या पुरुषाने दुसरे लग्न केले असेल, तर त्या दुसऱ्या पत्नीचा पतीच्या मालमत्तेवर काय हक्क आहे, हा प्रश्न अनेकदा प्रॉपर्टी डिस्प्युट्स मध्ये उद्भवतो. या विषयावर समाजात मतभेद असले तरी कायद्यानुसार काही स्पष्ट नियम आणि अटी ठरवले गेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया वुमन प्रॉपर्टी राईट्स आणि विशेषतः दुसऱ्या पत्नीचा कायदेशीर अधिकार नेमका किती असतो. कायद्यानुसार स्पष्ट नियम असले तरी परिस्थिती अवघड. बहुतेक लोकांना पहिल्या पत्नीचा मालमत्तेवरचा हक्क माहिती असतो, पण दुसऱ्या पत्नीचा काय हे अनेकांना ठाऊकच नसतं. अशा वेळी लीगल प्रॉपर्टी प्रोव्हिजन समजून घेणे अत्यावश्यक ठरतं. सामान्य विवाह असल्यास नाही मिळणार कोणताही हक्क. जर दुसरे लग्न वैध नसले, म्हणजेच पहिले लग्न अजून कायम आहे आणि घटस्फोट झालेला नाही, तर दुसऱ्या पत्नीचा पतीच्या मालमत्तेवर कुठलाही कायदेशीर अधिकार नाही. कायदेशीर वैधता हवी असलेली अट: पहिले लग्न संपले आहे, घटस्फोट, मृत्यू आवश्यक. धार्मिक व कायदेशीर विवाह पद्धतीनुसार विवाह आवश्यक. विवाह नोंदणी प्रमाणपत्र पुरावा म्हणून उपयुक्त. वैध लग्न असल्यास मिळतो मालमत्तेवरचा हक्क. जर दुसरे लग्न हिंदू विवाह कायदा 1955 नुसार वैध असेल, म्हणजेच पहिला जीवित नसावा किंवा घटस्फोट झाला असावा, तर दुसऱ्या पत्नीचा हक्क पहिल्या पत्नी इतकाच मान्य केला जातो. इंडियन सक्सेशन ऍक्ट नुसार अशा परिस्थितीत दुसरी पत्नी सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टीवर हक्क सांगू शकते. पैतृक मालमत्तेवर हक्क नाही. जर लग्न कायद्यानुसार वैध नसेल, तर दुसऱ्या पत्नीचा पतीच्या पैतृक मालमत्तेवर कोणताही दावा मान्य होणार नाही, कारण पैतृक संपत्ती ही थेट वंश परंपरागत हक्कानुसार मिळते. मात्र पतीने स्वतःच्या उत्पन्नातून मिळवलेली मालमत्ता दुसऱ्या पत्नीच्या नावे करणे हे त्याचे वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. तो इच्छाशक्ती करून कोणालाही, पहिल्या किंवा दुसऱ्या पत्नीला किंवा इतर कोणालाही मालमत्ता देऊ शकतो. वसियत नसेल तर काय? जर पतीने वसियत न करता मृत्यू ओढावला, तर त्याची मालमत्ता कायदेशीर उत्तराधिकारी म्हणून ज्याच्यावर हक्क आहे त्यांना मिळते. ही यादी उत्तराधिकार कायदा नुसार ठरते. निष्कर्ष: दुसऱ्या पत्नीला पतीच्या मालमत्तेत हक्क मिळण्यासाठी लग्न कायदेशीरदृष्ट्या वैध असणे आवश्यक आहे, अन्यथा तिला कोणताही हक्क मिळणार नाही. पतीच्या संपत्तीचा प्रकार आणि वसियत आहे की नाही हे देखील निर्णायक ठरतं.